वामन तुर्के साहेब नमस्कार.
नमस्कार.
वामन तुर्के साहेब, आम्हाला सांगा की ही जी ओढ आहे समाजसेवेची आणि राजकारणाची, हळूहळू आपण आला समाजकारण करत, ही ओढ म्हणजे कशा प्रकारे लागली आणि कशा प्रकारे सुरुवात नेमकी आपली झाली, काय सांगा?
माझी सुरुवात मी तर फार छोट्याशा एका गावातून आलेला कार्यकर्ता आहोत. वरोरा तालुक्यामध्ये आदनगाव नावाचं एक गाव आहे. तर आम्ही तिथून पायदळ खंबाड्याला यायचं. 11वीला जेव्हा ऍडमिशन घेतली वरोड्याला, तर वरोड्याला आल्यानंतर म्हणजे त्याला आपण संगत चांगली मिळत गेली. आयुष्यात माणसाच्या जडणघडणीमध्ये संगत खूप मोलाची असतो. तो अनेक मित्र चांगले मिळाले. त्याच्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक म्हणून मी तिथे काम करायला लागलो, शाखेत जायला लागलो. आणि माझ्या आयुष्याच्या जडणघडणीमध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या विद्यार्थी संघटनेचं फार मोठं मोलाचं योगदान आहे. एकतर संघटनेचा प्रभाव आणि आपल्यामध्ये असलेली क्षमता आणि लोक जोडून ठेवता ठेवता आपण लोकांमध्ये गेलो, लोकांचे काम करायला लागलो. घराण्यात असं कोणीच नव्हतं की ज्यांनी कुठे राजकारणात किंवा समाजात हे करावं. वडील दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करायचं. समाजात माणसांकडून अनेक गोष्टी शिकल्या. जे पुस्तकं वाचून शिकणे आणि माणसं वाचून शिकणे याच्यामधला जो फरक मला त्याच्यात लक्षात आला की अनेक माणसं वाचता आली. संघटनेमध्ये काम करताना वेगवेगळ्या प्रवृत्तीचे कार्यकर्ते, याच्यातून ते समजत उमजत होऊन एक समाजात काम करावा. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे, नेहमी विचार करतो असा की आपण प्रत्येक गोष्टीला हा माझा अधिकार आहे हे ज्या प्रभावाने लोकांसमोर ठेवतो, पण या राष्ट्रासाठी माझी काही जी भूमिका आहे, अधिकार आहे, त्याचप्रमाणे माझे कर्तव्य किती मोलाचे आहे. तर आपण कर्तव्यावर जास्त म्हणजे फोकस केलेला आहे की नाही, कारण राष्ट्राला आपलं देणं लागतं. तर जग बदलावं असं प्रत्येकाला वाटत असलं तरी सुरुवात मात्र आपल्यापासून करण्याचा प्रयत्न करावा, प्रामाणिक प्रयत्न करावा. त्याच्यामुळे राष्ट्रीय मूल्य जपले पाहिजे, भारतीय संविधानाचा सन्मान राखला पाहिजे आणि राष्ट्राच्या हिताचं जे जे आपल्या आयुष्यात करता येईल तसं एक सकारात्मक भूमिका ठेवली पाहिजे. माझ्या हातून कुठल्याही राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तर अधिकार सांगणारा प्रत्येक जण असेल, पण त्याच्या कर्तव्यावर अंमल करणारे कार्यकर्ते या समाजामध्ये फार आहे. आणि असं हे समाजाभिमुख होता होता असं सगळं शिकायला मिळालं. असा कुठलाही वारसा वगैरे आपल्याकडे नव्हता.
2011ला आपण नागपूरमध्ये आले आणि 11 ते आतापर्यंत जो काळ आहे हा कशा प्रकारचा राहिला, कशा प्रकारची उलाढाल संघर्ष करावा लागला?
11 मध्ये येण्याचं कारण माझी सासूरवाडी नागपूरची होती आणि माझ्या मिसेसचं LLM सुरू होतं. तिला अपडाऊन वरोरा नागपूर करताना त्रास होत होता. म्हणून चला LLM होते, आपल्याकडे सध्या काही काम नाही, LIC agency कुठेही करू शकतो. त्यानंतर इथे एक धनगर समाजामध्ये काम करायला सुरुवात केली. आरक्षणाचे प्रश्न होते, शिक्षणाचे प्रश्न होते, वसतिगृहाचे प्रश्न होते, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न होते. तर ते असं छोट्या छोट्या बैठकातून समाजाला जागृत करण्याचं काम केलं. त्याच्यामध्ये एक धनगर समाज जागृती मंच म्हणून एक संस्था आहे नागपूरमध्ये, त्यांच्यासोबत राहून हे काम करत करत आलो. हे काम करत असताना माझ्या मातृसंघटना जी होती, ज्याला आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, इथे वरोड्यात असणे आणि इथे असणे, इथे त्याचा व्याप मोठा आहे. अनेक लोकांच्या संपर्कात येणे, विविध कार्यक्रमामध्ये सहभागी होणे आणि जोडलेला माणूस आपल्यापासून तुटणार नाही याची नेहमी काळजी घेणे. त्याच्यामुळं जो जोडला तो आयुष्याला टिकावा या अपेक्षेने आपण त्याच्याशी नातं ठेवतो. आता जनसंपर्क वाढत गेला. त्याच्यानंतर विद्यार्थी क्षेत्रात काम करत असल्यामुळं संघटनेने असं म्हटलं की यावेळेस भटक्याविमुक्त NT या जागेवर नागपूर विद्यापीठाचं सिनेट वामन तुर्केंनी लढावं. पण लढावं म्हणून नाही, तर त्यांनी नोंदणी पण करावी. मग आम्हाला एक सूचना दिली, आम्ही नोंदणी केली. नोंदणी केल्यानंतर मला की आता तुमची नोंदणी बऱ्यापैकी झाली, आपण लढलं पाहिजे. तर तेव्हा मग सिनेटचे इलेक्शन लढलो, ते जिंकलो. त्याच्यात नागपुरातली एक प्रसिद्ध बँक आहे, समृद्धी कॉपरेटिव्ह बँक, 4 ब्रँच आहे इथे. आता त्या वर्तमान त्या बँकेचे अध्यक्ष सौ कांचनताई गडकरी आहे. त्याचा मी दोनदा ते पण इलेक्शन लढलो, 17ला एकदा ते जिंकलो. आता परत आणि ते निर्विरोध झालं, म्हणजे ज्याला बिनविरोध निवडणूक झाली. आणि त्या समृद्धी कॉपरेटिव्ह बँकेला पण संचालक म्हणून सलग आता 7 वर्ष झाली, दुसरी टर्म आहे माझी. विद्यापीठात सिनेटमधून दुसरी टर्म आहे आणि मॅनेजमेंट काउन्सिलर मेंबर म्हणजे विद्यापीठाची कॅबिनेट बॉडी असते, तर त्याला पण आता काम करतो. सतत विद्यार्थी केंद्रित कार्यक्रम राबवणे, विद्यार्थ्यांचं हित जोपासणे, एक सिनेट सदस्य म्हणून ते माझं कर्तव्य आहे. आणि माझ्या विद्यापीठाचं नावलौकिक देशातल्या विद्यापीठात व्हावं यासाठी विद्यापीठामध्ये सकारात्मक वातावरण आणि गतिशील शिक्षण व्हावं यासाठी आपण काम करतो इथे. त्याच्यामुळे नागपुरात, वरोड्यातून नागपुरात आल्यानंतर सगळ्या गोष्टींना पाय पसरता आले, कारण इथे विस्तार मोठा होता. वरोडा एक छोटंसं होतं, तिथे एक मर्यादा होती आपल्याला. इथे येऊन अनेक लोकांचा संपर्क आला, अनेक लोकांकडून मार्गदर्शन मिळालं आणि चांगलं काम जो करतो त्याच्यासाठी जागा निर्माण होतो, त्याच्यामुळे ते आपण काम करतो.
विस्तार मोठा होता, आपण आताच बोलले, भाजपमध्ये विस्तारक म्हणून सुद्धा आपण होते आणि खूप चांगलं असं आपण काम केलं संघटनात्मक. आणि युवा जे आहे भाजप युवा संघटना, त्याचे आपण उपाध्यक्ष सुद्धा राहिले होते प्रदेश लेवलवर आणि आपण खूप म्हणजे अशी बांधणी संघटनासाठी केलेली आहे. तो काळ कसा आहे?
2017 मध्ये पंडित दीनदयाळ उपाध्यायजी यांच्या नावाने भारतीय जनता पार्टीने कार्यविस्तार योजना एक राबवली महाराष्ट्रावर. त्याचा फायदा संघटनेला मोठ्या प्रमाणात झाला. कोणी 1 वर्ष, कोणी 2 वर्ष, कोणी 3 वर्ष असा एका संघटनात्मक काम करण्यासाठी कार्यकर्त्यांनी वेळ दिला आणि त्या जोरावर संघटन मजबूत झालं तर 19चं इलेक्शन इतक्या ताकदीने भारतीय जनता पार्टीला जिंकता आलं आणि राष्ट्राच्या कार्यात म्हणजे एकमेव एकनिष्ठ काम करण्यासाठी जे भारतीय जनता पार्टीचं ध्येय आहे, राष्ट्र ही सर्वतोपरी, ते मी 3 वर्ष माझ्या आयुष्याचे विस्तारक म्हणून दिल्यानंतर ज्या संघटनेसाठी काम केलं त्या संघटनेचं सरकार या देशात काम करतोय, त्याचा एक स्वाभाविक आनंद मिळणार आहे मला. मी युवा मोर्चाचा पदाधिकारी असताना, प्रदेशाचा उपाध्यक्ष असताना पूर्व विदर्भाला संपर्क प्रमुख म्हणून होतो. जवळपास 100 मंडळामध्ये मी स्वतः जाऊन बैठकी घेतल्या, दोन दोनदा गेलो अनेकदा, म्हणजे भंडारा असो, गोंदिया असो, वर्धा असो, गडचिरोली असो, चंद्रपूर असो, नागपूर असो. म्हणजे 2 दिवस जर घरी दिले तर बाकीचे 5 दिवस मात्र पूर्ण वेळ संघटनेसाठी. 2 दिवस यासाठी घरी का शनिवार यावं, मुलगी छोटी होती, शनिवारी यायचो, सोमवारी सकाळी जायचो. 5 दिवस माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रभर पिंजून काढलं, संघटनात्मक भाजपची भूमिका समजून सांगितली, कार्यकर्ते जोडले आणि पक्षाला ताकद दिली. वर्तमान में तो मैं ऐसा बोलता हूँ कि भाई संगठन ही सबसे बड़ा भगवान है, जिसके साथ संगठन है वो खड़ा है.
आता नुकताच निवडणुका सुद्धा झाल्या आहे. आपण ज्या विधानसभा क्षेत्रात आहात तिथे सुद्धा आपण खूप काम केलेलं आहे निवडणुकी काळामध्ये आणि आपल्या करण देवतळे यांना पण आपण विजयी करून तिथून आणलं, जे आज सध्या आमदार आहे. तो वेळ कसा राहिला?
मागील 1996-97 पासून तसा मी वरोळ्यामध्ये सक्रिय होतो. सामाजिक म्हणजे विद्यार्थी नेता म्हणून तेव्हा मी सक्रिय होतो. मी तिथे विद्यार्थी परिषदचा नगरमंत्री म्हणून पण काम केलं, युवा मोर्चाचा तालुक्याचा अध्यक्ष, महामंत्री, जिल्ह्यामध्ये सचिव, अशा जबाबदाऱ्या पार पाडल्या तिथे. आणि नेहमी लोकांमध्ये राहणारा कार्यकर्ता किंवा लोकांच्या घरी मुक्कामाला राहणारा कार्यकर्ता, कार्यकर्त्यांच्या घरी मुक्कामाला राहणारा कार्यकर्ता, या आपण शुद्ध कार्यकर्ता आहोत. म्हणजे काही कार्यकर्त्यांमध्ये काही भाग आहे, तर एक जमिनीशी जोडून आपण जे काम करतो त्याचा आनंद होतो. एक स्वाभाविक आहे, इतके वर्ष जर मी काम करत असेल, मी वरोड्यातून नागपुरात आलो हे माझ्या पोरांचं शिक्षण आणि मिसेसचं, पण माझा LICचा व्यवसाय वरोड्यात आहे, माझी शेती आदनगावला आहे आणि रोज माझं म्हणजे दिवसात म्हणजे आठवड्यातून 4 दिवस तरी मी वरोड्यात असतो. भद्रावतीमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, सामाजिक काम असेल, विवाह सोहळ्यातले काम असेल किंवा कुठले उपक्रम राबवत असेल, लोकांच्या कामासाठी आणि लोकांसाठी आपण वरोड्यात असतो. तिकीट मिळालं, मिळो न मिळो, तो संघटनेचा भाग आहे.
वरोड्यामध्ये अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा आमदार नव्हता. यावेळेस ज्याच्या नशिबामध्ये तिकीट होतं त्यांना तिकीट मिळालं आणि तिकीट मिळून नशिबाने निवडून आलेला आमदार आहे. संघटनेतल्या सर्व लोकांनी काम केलं म्हणून कोणी जर म्हणत असेल तर मी एकटा निवडून येतो असं शक्य नाही. आधीच बोललो, संघटन में शक्ती.
बरोबर.
संघटन पाठीशी असलं की कुठलाही माणूस म्हणजे कुठलाही चांगला कार्यकर्ता निवडून येऊ शकतो, व्यक्तिगत काही नसतो. त्याच्यामुळे अटलजी गेले म्हणून भाजप संपत नाही, प्रमोदजी गेले म्हणून भाजप संपत नाही, मुंडे साहेब गेले म्हणून भाजप संपत नाही. संघटन आहे, ते संघटन हे त्याला आपण काय म्हणू, त्याला अनंत काळाचा एक आयुष्य असतो, व्यक्तीला मर्यादा असतो. त्याच्यामुळे तिथे काम केलं तर माझा हक्क होता, मी तिकीट मागितलं. तिकीट मागण्यापूर्वी मी निवड जाऊन इथून जाऊन तिकीट नाही मागितलं, मी वर्षानुवर्ष काम केलं आहे. आजही माझा परिचय जेवढा जुना होता तेवढाच आजही आहे. आणि संघटनात्मक अनुभव आहे, प्रशासकीय अनुभव आहे. सिनेटचं इलेक्शन, सिनेट विद्यापीठाचं आपण प्रशासन बघतो, म्हणजे प्रशासकीय अनुभव आहे, संघटनात्मक दीर्घ अनुभव आहे. व्यक्तिगत म्हणून एक व्यवस्थित लोकांशी माझं वागणं व्यवस्थित आहे, बोलणं व्यवस्थित आहे असं लोकांना म्हणतात, मला नाही, मी नाही सांगू शकणार माझ्याबद्दल, पण कारण मी जनसंवादचा विद्यार्थी आहे, मास कम्युनिकेशनचा विद्यार्थी आहे. तर मासमध्ये कसं राहायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं हे अकॅडमिकली पण शिकलो आणि लोकांनी पण शिकवलं. त्याच्यामुळे वरोड्यात इच्छा होती, ज्याला संधी मिळाली ते आमदार झाले. आपण अनेक वर्ष पार्टीचं काम केलं, पार्टी विचार करतील आपला. संघटनेत प्रत्येक जण,
भविष्यात पार्टी विचार करेल. आता सुद्धा हे एवढं होऊन सुद्धा आपण आता नागपुरात जनसेवा नागपुरात चालूच आहे, सोबतच आपल्या क्षेत्राची जे लोक येतात त्यांच्यासाठी पण आपली जनसेवा चालूच आहे. समोर काय एक नवीन मनात निर्धार आहे, समोर काय नेमकं करणार आहात, काय सांगणार?
मी एक जन्मजात कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्यांची भूमिका काय असली पाहिजे तर जे जे आपल्याकडे आपुलकीने येतो त्याचं त्याचं आपल्याच्या जे जे शक्य होते, जितकं शक्य होते तेवढं काम करायचं. जे होत नाही ते नाही म्हणायचं, जे होते ते हो म्हणायचं. आणि आपल्याकडे पैसे नसल्यामुळे आपण काय करतो, वेळ देण्याचा प्रयत्न करतो. काही जण पैशाने करतात, काही जण वेळ देतो. आपल्याकडे एक आहे की आपण तो वेळ स्वतःसाठी कमी, स्वतःच्या कुटुंबासाठी वेळ कमी ठेवतो. म्हणजे मुलगी कुठल्या वर्गात आहे, मुलगा कुठल्या वर्गात आहे, त्याचा अभ्यास काय, याच्याकडे त्यांच्या आईकडे आपण सोपवतो. पण माझं देणं लागतो समाजाला, म्हणून समाजातून जे आलेल्या कोण येतो आपल्याकडे, जो आपल्या प्रेम करतो, ज्यांना वाटते आपल्यावर विश्वास आहे, ज्यांना वाटते हाच व्यक्ती आपलं काम करू शकतो, हा व्यक्ती आपल्यासाठी सरकारी दवाखान्यात मेडिकलला येऊ शकतो, हा व्यक्ती आपल्याला एम्स मध्ये येऊ शकतो, हा व्यक्ती कुठेतरी एखाद्या हॉस्पिटलला अडचण आहे तिथे येऊ शकतो. हा व्यक्ती विद्यापीठात कुठेतरी त्याची गुणपत्रिका अटकली, डॉक्युमेंट्स तिथे हा येऊ शकतो. प्रेम करतात आणि विश्वास हा सगळ्यात महत्वाचा असतो. आपल्यावर ते विश्वास दाखवतात म्हणून आपल्यापर्यंत येतात. आपण त्याच मनाने एकदम दिलदारपणे जो जो आपल्याकडे आला त्याचं त्याचं काम न्याय देण्याचा प्रयत्न करतो आणि काम करतो. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, श्रीमंत आहे, गरीब आहे, हा कधीही आपण विचार करत नाही. आलेला व्यक्ती हा माझा आहे आणि माझा ना, मी प्रत्येकाला नातेवाईक म्हणतो, माझ्या नात्यातला माणूस. तर ह्या आपलं मोठेपण असेल.
आपण सुरुवात जेव्हा केली तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून आपण सुरुवात केली. चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जे युवक वर्ग जे बघत आहे त्यांना काय एक आपण म्हणजे संदेश द्याल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ का बरं जुळलं पाहिजे आणि समोर कशा प्रकारे वाढता येईल, काय संदेश असणार आहे?
या संघाशी जोडणे म्हणजे भारत भूमीमध्ये या भूमीला जो जो माता मानतो तो तो संघाचा स्वयंसेवक आहे. संघात कुठे नोंदणी नसतो. शाखेत जा, ध्वजाला प्रणाम करा, हा तुझा एक आपुलकीचा भाग आहे. आणि राष्ट्र हे सर्व, राष्ट्रापलीकडे काहीच नाही आणि तिथे कोणी गुरु नाही आहे, भगवा ध्वज गुरु आहे. म्हणजे एका छत्राखाली सगळेजण एकत्र यावं. आणि संघ ही या देशातली अशी संघटना आहे की आत्ता 100 वर्ष पूर्ण होते. 100 वर्ष पूर्ण होऊ नये, त्याच्यात कुठेही वाद नाही, विवाद नाही. म्हणजे एक संघ कसं राहावं हे जर कोणाकडून कुठल्या संघटनेकडून शिकायचं असेल, आणि जगातली सर्वात जास्त सदस्य संख्या असलेली, सदस्य संख्या असलेली संघटना ज्याच्यात कुठलाही वाद नाही अंतर्गत, आणि ती अविरत 100 वर्षाचा काळ पूर्ण करू शकतो, या गोष्टीचा आपण खरंच विचार केला पाहिजे, शिकण्यासारखा आहे. काय शिकवतो? राष्ट्र, राष्ट्रहित या पलीकडे काहीच.